मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण तलाठी भरतीची तयारी करतोय आणि आज आपल्याला जीके चे प्रश्न बघायचे. बघा, यातले काही प्रश्न इंग्लिशमध्ये आहेत, पुढे मराठीत आहे, ट्रान्सलेशन आपण करूया. तलाठी भरतीला जे आलेले प्रश्न आहेत ते आपल्याला बघायचे. आगामी काळातली भरती तुमच्यासाठी महत्वाची आहे आणि झालेले पेपर्स बघणं गरजेचे. As per census census two thousand eleven, growth rate of population of India in the decade one to eleven was. बघा, जो वाढीचा दर आहे, लोकसंख्या वाढीचा दर किती पर्सेंटने लोकसंख्या वाढली असा हा प्रश्न विचारलाय. आणि जनगणना दोन हजार अकराची सध्या तरी तीच आपला अजूनही येणारी परीक्षा, तिथे हेच प्रश्न येणार आहे. लोकसंख्यावर जनगणनेवर प्रश्न आहे म्हणजे आहे. मग इथे एकोणीस पॉईंट तीन टक्के, पंधरा पॉईंट पाच, सतरा पॉईंट सात, चोवीस पॉईंट सहा असे ऑप्शन तुमच्या समोर आहे. प्रश्न क्रमांक एक आहे, उत्तर द्यायचं आहे सतरा पॉईंट सहा टक्के एवढा लोकसंख्या वाढीचा दर होता. आणि पाठ झालेलं आहे आपलं, हे पाठ झालेलं आहे, हे कोणाचं चुकणार नाही. अनेक वेळा यावरचे प्रश्न तुम्हाला विचारले गेले आहेत. बघा, पुढचा प्रश्न जो आहे, who was the Governor General of India when the Parliament settlement was introduce. बघा, जेव्हा पार्लमेंट सेटलमेंट इंट्रोड्यूस झाली तेव्हा गव्हर्नर जनरल कोण होते भारताचे? बघा, Warren Hastings, William Bentinck, Thomas Munro, Charles Cornwallis. वेगळे प्रश्न, हटके प्रश्न, इतिहासाचा हा प्रश्न आहे. कोण होता? Sorry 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 permanent settlement पद्धत जी म्हणतो आपण, त्यावेळेस कोण, कोणाच्या काळात ती झाली? तर कॉर्नवॉलिस जे आहे, म्हणजे याला मराठीमध्ये आपण कायमधारा पद्धती म्हणतो. बघा, कायमधारा पद्धती म्हणजे एक टॅक्स ठरवून दिला गेला शेतकऱ्यांना, परमनंट तुम्हाला एवढं भरावंच लागेल, तुमचं तिकडे दुष्काळ पडो काही हो, सरकारला एवढा टॅक्स द्यावाच लागेल त्या मालावरचा, शेतीवरचा. ती पद्धत होती कॉर्नवॉलिस. आपण ते काका लक्षात ठेवलंय, कॉर्नवॉलिस कायमधारा. ओके, पुढे जातोय आपण. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे तो म्हणजे ॲज ऑफ जून दोन हजार तेवीस which of the following wild life sanctuary has been made completely free from human settlement. बघा, कोणती वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आहे की जिला पूर्णतः मानवी वस्तीपासून मुक्त करण्यात आलेलं आहे जून हजार जून दोन हजार तेवीस मध्ये. बघा, तुमच्या समोर ऑप्शन जे आहेत ते हे आहेत. पहिला आहे सोहागी बारवा, दुसरा पँगोलाखा वाईल्ड लाईफ, त्याच्यानंतर लोथियन आइसलँड आणि दिब्रुगड, दिब्रुगड म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये. कोणती? हा प्रश्न चालू घडामोडीचा आहे. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे की जी दिब्रुगड वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आहे हिला पूर्णतः ह्युमन सेटलमेंट फ्री या ठिकाणी करण्यात आलं आहे, जेणेकरून त्या ठिकाणचे प्राणी जे आहेत त्यांचा अधिवास, त्यांना प्रॉब्लेम येणार नाही.
पुढे बघा, चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ॲज पर सेन्सस दोन हजार अकरा two thousand eleven which among the following status has states sorry states has the male literacy rate above ninety percent. बघा, मेल लिटरसी, पुरुषाची साक्षरता नव्वद टक्केपेक्षा जास्त होती असं राज्य कोणतं दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार? उत्तराखंड, मणिपूर, मिझोराम, कर्नाटक. साक्षरतेवर सुद्धा प्रश्न आहे, वाढीच्या दरावर प्रश्न आहे, तुम्हाला त्याकडे लक्ष द्यावं लागेल. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि मिझोराम हे ते राज्य होतं नव्वद टक्केपेक्षा जास्त पुरुषांची साक्षरता. बघा, लोकसंख्या वाचताना काय वाचायचंय ती या प्रश्नांमधून कळतंय आणि मला वाटतं त्यावर मी लेक्चरही घेतलेले आहे स्वतंत्र. The Ramakrishna Mission was set up in. बघा, आता पहिली गोष्ट, रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद यांनी. कोठे केली? कोलकात्याला केली. पण कधी झाली हा प्रश्न या ठिकाणी विचारलाय आणि त्याचं उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. The Ramakrishna mission बघा अठराशे अठ्ठ्याऐंशी, सत्त्याण्णव, सदुसष्ट, चौसष्ट आणि हा एक जनरल स्वरूपाचा प्रश्न आहे. तुम्ही हे वाचनच केलेलं असले पाहिजे, बेसिक बाबी आहेत. अठराशे सत्त्याण्णवला रामकृष्ण मिशन आणि त्या संस्थेचं अजूनही कार्य चालू असल्याचं आपण बघत असतो. पुढे, which of the following statement are is correct regarding the preamble of Indian Constitution. बघा, याच्यावरचा प्रश्न आहे राज्यघटनेवरचा. इंडियन कॉन्स्टिट्यूशन जी आहे तिच्या संदर्भात योग्य विधान तुम्हाला विचारलंय. प्रिएम्बल जी प्रस्तावना आहे, प्रास्ताविक आहे, प्रिफेस आहे. पहिलं म्हटलंय as on May two thousand twenty two preamble of the Indian Constitution has been amended only once. बघा, ॲज ऑन मे दोन हजार बावीस पर्यंत एकदाच या ठिकाणी अमेंड झालेली आहे असं म्हटलंय. आणि the word republic in the preamble of the Indian Constitution was added in nineteen seventy six. त्याच्यातला जो रिपब्लिक हा शब्द आहे, ज्याला आपण प्रजासत्ताक म्हणतोय, हा शब्द एकोणीसशे शहात्तर मध्ये ऍड झाला असं यांचं म्हणणं आहे. काय बरोबर आहे? बघा, घटनादुरुस्ती याच्यात झाली का प्रस्तावनेमध्ये ते तुम्हाला विचारलंय, आणि झाली आहे तर त्याच्यात कोणता शब्द ऍड झालाय, तो कधी ऍड झालाय असा प्रश्न आहे. सहा नंबरचं उत्तर देता आलं पाहिजे. बघा बरं का, अभ्यास तुम्हाला व्यवस्थित करावा लागेल, डीपमध्ये करावा लागेल, तर या प्रश्नांचे उत्तर येणार आहेत. पहिला मुद्दा जो आहे या ठिकाणी एकदाच अमेंड केलेले आहे, पहिले विधान तर बरोबर आहे, एकदाच अमेंड केलेली आहे, पहिले विधान बरोबर आहे. पण तुम्हाला इथे जे म्हटलंय एकोणीसशे शहात्तर मध्ये रिपब्लिक, फक्त रिपब्लिक हा शब्द ऍड केला का, आणखी सेक्युलर ऍड केला, आणखी एक ऍड केलाय, ते कोणते शब्द आहे ते माहित असले पाहिजे. इथे फक्त ओनली वन is correct, इथे फक्त एक बरोबर आहे, ते फक्त एक बरोबर आहे, दुसरं चुकतंय. पुढे जातोय आपण.
सॉरी, तिथे तो प्रजासत्ताक ऍडच नव्हता केला, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि ते अखंडत्व वगैरे असा तो एकात्मता, तो तो ती तीन शब्द ऍड केले आहेत, रिपब्लिक नाही. प्रधानमंत्री वय वंदना योजना provides an assured return of dash dash percent per annum for ten years. बघा, ही जी प्रधानमंत्री वय वंदना योजना आहे तिच्यामध्ये किती रिटर्नची हमी दिली आहे? बघा, दहा वर्षापर्यंत दरवर्षी किती टक्के रिटर्न भेटेल तुम्हाला तुम्ही जर त्यामध्ये पैसा गुंतवला तर. जे काही थोडेसे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी योजना सुरू केली आहे, तर त्या ठिकाणी एक पंधरा टक्के, बारा टक्के, आठ टक्के, पाच टक्के. बघा, तुम्ही फार म्युच्युअल फंडात वगैरे पैसे टाकले चांगल्या ठिकाणी तरी तुम्हाला बारा पंधरा टक्क्याच्या वर रिटर्न त्या ठिकाणी फार कमी भेटतात. आणि सरकारचं म्हणल्यावर आठ टक्के सेफ बँकेपेक्षा, बँकेत हे दोन तीन टक्क्यापर्यंत पाच टक्क्याच्या आतमध्ये भेटतं, इकडे तुम्हाला आठ टक्के भेटतंय सिनियर लोकांना, ठीक आहे, पैसा सुरक्षित आहे. बघा पुढे म्हटलं is the administrative headquarter of Lakshadweep. चला, म्हणजे काय, राजधानी, लक्षद्वीपची राजधानी तुम्हाला विचारली. बघा त्यामध्ये मग अमिनदीव, कवरत्ती, मिनिकॉय, लाक्यादीव, लखदीव म्हणतो आपण त्याला. उत्तर द्यावं लागेल आणि मला माहिती कोणा चुकत नाही. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कवरत्ती हे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह हेडक्वार्टर आहे किंवा राजधानी आपण त्याला म्हणतो, प्रशासकीय मुख्यालय आपण त्याला म्हणतोय. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Who among the following publish a book स्त्री स्त्री पुरुष तुलना, सॉरी स्त्री पुरुष तुलना हा मराठीमध्ये आपण वारंवार बघितला आहे. A comparison between woman and men, criticising the social difference between men and woman. कोणाचा ग्रंथ आहे स्त्री पुरुष तुलना? अनेक वेळा विचारला गेला हा प्रश्न, तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. पंडिता रमाबाई, ताराबाई शिंदे, विनोबा भावे, ज्योतिराव फुले. बघा स्त्री पुरुष तुलना कुणाचा सगळ्यांना माहित आहे, ताराबाई शिंदे यांचा आहे. आणि आता तुम्हाला इंग्रजी सोपं वाटायला लागलं असेल, अरे इंग्रजीमधलं जी के घेतलंय तलाठी भरतीसाठी, इंग्रजीची भीती काढून टाका मनातून, इंग्रजी अवघड नाहीच आहे तुम्हाला. तुम्ही T C S I B P S paper घेईल किंवा आता एम पी एस सी घेईल, पेपर तुमच्यासाठी मराठी आणि इंग्लिशमध्ये असणार आहे, त्यामुळे तिथे बिनधास्त राहा. ओके, कोणी पेपर घेऊ द्या, काही फा आपला फरक. आणि एक गोष्ट, काही जण तीच चर्चा करतात, अरे कोण पेपर घेणार, टी सी एस घेणार, I B P S घेणार की एम पी एस सी घेणार. पेपर कोणालाही घेऊ द्या, आपला फरक पडत नाही. आपला अभ्यास असेल ना तर कुठेही टिकणार. आणि बेसिक तेच रे, उगाच टी सी एसचं वेगळं जी के, याचं वेगळं जी के, एम पी सी काही नाही आहे, बेस बेस आहे. तुमचं बेसिक कंप्लीट असू द्या, तुम्ही कोणालाही पेपर घेऊ द्या, तुमचा तुमचा रिझल्ट येणार आहे. ओके, म्हणजे आता समाजसुधारक आहे समजा, मग ते तिन्हीकडे विचारत नाही का? विचारतात, आणि अभ्यास तोच आहे तिन्ही ठिकाणी. त्याच्यामुळे ते ना उगाच ते त्या ह्याच्यात त्या चर्चेत जास्त वेळ नका घालवू, अभ्यासाला सुरुवात करा. Which of the following statement is correct म्हटलंय. Tropical evergreen forest grows well in areas having more than two hundred centimetre rainfall. बघा ट्रॉपिकल एव्हरग्रीन फॉरेस्ट, बघा त्याच्यामध्ये जे आहे तुम्हाला म्हटलं की दोनशे सेमी पेक्षा जास्त पाऊस असतो या ठिकाणी. एव्हरग्रीन म्हणजे काय? सदाहरित वन म्हणतो आपण त्याला. हा हा उष्णकटिबंधीय सदाहरित one. The thorn forest are found in region with seventy centimetre to hundred centimetre in rainfall. आता इथे तुम्हाला लगेच लक्षात दिलं, अरे सत्तर ते शंभर मध्ये काय असणार आहे, एकदम ते कमी पावसाचा प्रदेश आहे, काटेरी वन वगैरे आपण त्याला म्हणतोय ते. मग हे बरोबर आहे का? दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, पहिला मुद्दा जे एव्हरग्रीन फॉरेस्ट आहेत, सदाहरित वन आहेत, तिथे पाऊस जास्त असतो, दोनशे रेनफॉल जो आहे दोनशे सेंटीमीटरपेक्षा जास्त असतो. पहिलं विधान तर बरोबर आहे, पण दुसरं विधान जे आहे सत्तर ते शंभर, हे शंभर जरा चुकतंय, हे आणखी कमी पाहिजे पाऊस या ठिकाणी. इथे फक्त ओनली वन is right. तुम्हाला पर्जन्य हा टॉपिक, वने हा टॉपिक करायचा आहे भूगोलामधला, त्यावरचा हा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. मी पुढे जातो. Which of the following options is correctly match? बघा बरं, आणि काही जणांचं डोकं जर फिरत असेल की अरे इंग्लिश मधून का घेतायत, तर त्यांना सांगतोय तुम्ही चूक करतायत. तुम्ही जर म्हणत असाल नाही नाही मला नाही बघायचं आता इंग्लिश आहे ना, अरे तुम्हाला इंग्रजी हा विषय सुद्धा आहे तलाठीला, त्याच्यामुळे घाबरू नका, इथे वेगळं काहीच नाहीये. इंग्रजीला घाबरणं सोडून द्या तुम्ही, मुद्दाम घेतोय मी हे, मराठीतही ट्रान्सलेट करून घेता आलं असतं, पण आलाय माझ्याकडे पेपर जसा होता घेतोय. मला माहिती आहे तुमच्यातले बरेच विद्यार्थी विद्यार्थी अभ्यासू आहेत आणि त्यांना याने काही फरक पडणार नाहीये. ओके, पुढे करेक्टली मॅच म्हटलंय, कंट्रोल प्लस एक्स नाही त्याचा काय वापर करतो, control plus V, control plus Z, paste, undo आणि कट. जे शॉर्टकट कीज आहे बघा, संगणकावर तुम्हाला एक प्रश्न तर पक्का आहे, दोनही घ्या काही काही वेळेस. मग बघा या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, कंट्रोल एक्स जो असतो ना हा कटसाठी वापरला जातो, कट. त्याच्यानंतर कंट्रोल व्ही जो असतो ना, व्ही म्हणजे पेस्ट करण्यासाठी वापरला जातो, आणि झेड असतो तो अनडू करण्यासाठी. एखादी गोष्ट आपण केली बाबा, पण नाही नाही आपल्याला ती पुन्हा रिव्हर्स जायचंय, ती आपण कट केलंय पण आपल्याला नाही नाही पाहिजे आपल्याला ती पुन्हा, तर आम्ही त्याला अनडू म्हणतो. ओके, सॉरी दहा नंबरचा पुन्हा. Which of the following statement is correct about Tatya Tope? बघा ती स्पेलिंग कशी आहे, तांतिया असं वाटू शकतो तुम्हाला. तात्या टोपे यांच्याबद्दल तुम्हाला इंग्लिशमध्ये कसा लिहिला गेला तो शब्द तात्या टोपे, ट्रान्सलेशन हा आहे, He was the general of Nanasaheb. नानासाहेबांचा तो जनरल होता तात्या टोपे असं म्हटलंय. He was defeated and kill in June अठराशे अठ्ठावन्न, एटीन फिफ्टी एट. कधी मारला गेला तात्या टोपेबद्दल या ठिकाणी हे विधान आहे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. पहिला मुद्दा, नानासाहेबांचा जनरल होता तो, यस बरोबर आहे, पण अठराशे अठ्ठावन्न चुकतंय तात्या टोपे. चला तुम्हाला शोधायचं आहे थोडस तुमच्यासाठी का तात्या टोपेचा मृत्यू कधी होतोय, कोणत्या लढाईत होतोय, कशा पद्धतीने होतोय, अठरा सत्तावन्नचा उठाव आहे, मग त्याच्या दरम्यानच तो होतोय. तात्या टोपे, झाशीची राणी यांचा लढा आपल्याला माहित आहे. Who was the writer of the book Poverty and Un-British Rule in India? हे माहिती आहे तुम्हाला, इथे इंग्रजीने काही फरक पडत नाही, बरोबर आहे ना? हुशार विद्यार्थी आहेत. Poverty and Un-British Rule in India कुणाचा आहे? दादाभाई नौरोजी, भीमराव आंबेडकर, बाळ गंगाधर टिळक, महात्मा गांधी. आणि कशा संदर्भात तो जिरायतचा सिद्धांत त्यांनी मांडला की भारताची लूट कशी चाललेली आहे ब्रिटिशांकडून, ते त्यांनी मांडलं, तेव्हा ते दादाभाई नौरोजी. कोण होते? दादाभाई नौरोजी ते होते. पुढे जातोय मी. Which of the following articles of the Indian Constitution contains fundamental duties? बघा बघा, फंडामेंटल ड्युटीज कोणत्या कलमामध्ये सांगितलेल्या आहेत? मूलभूत कर्तव्य जे आहे, कंटेन्स फंडामेंटल ड्युटीज म्हटलंय. Okay, article fifty, forty five A, fifty one A, fifty one. आणि याच्यामध्ये सध्या इलेव्हन ड्युटीज आहेत, आधी दहा होत्या. त्याच्या घटनादुरुस्ती आम्हाला माहीत असल्या पाहिजे, ती स्वर्णसिंग कमिटी आम्हाला माहीत असली पाहिजे आणि ते कलम एकावन्न अ आम्हाला माहीत असलं पाहिजे, भाग फोर अ आम्हाला माहीत असला पाहिजे. चुकण्याचा विषयच नाहीये. एमपीएससीला काय वेगळं येतं का रे? तलाठी भरती एमपीएससीने जरी घेतली तर काय याच्यापेक्षा वेगळे प्रश्न ढगातून येतात का? अजिबात नाही, हेच येतात, हेच करून ठेवायचं आहे. जो जो टॉपिकवरचा प्रश्न आलाय का तो तो टॉपिक करा. परीक्षा कोण घेते विचारही करू नका, रिझल्ट येणार, पण अभ्यास करा, वेळ द्या, प्लॅनिंग करा, त्याच्याशिवाय होणार नाही. Which of the following combination of river flow direction? बघा आता कोणती नदी कोणत्या दिशेला वाहते असं ते रिव्हर फ्लो डायरेक्शन तुम्हाला म्हटलं, म्हणजे ब्रह्मपुत्रा पूर्वेकडे वाहते, माही पश्चिमेकडे वाहते, साबरमती ईस्टला वाहते, ब्राह्मणी वेस्टला वाहते. तुम्हाला विचारलंय करेक्टली मॅच, एकच आहे की जे करेक्ट मॅच झालंय, कोणतं? पंधरा नंबरचा प्रश्न आहे. कोणती नदी कुणीकडे वाहते? पहिला म्हणतो याची ब्रह्मपुत्रा म्हटलंय बघा, हे यांनी म्हटलं की पूर्वेकडे वाहते, तसं नाहीये, हे अशी वाहत येते इकडे थोडीशी, म्हणजे दक्षिणेकडे वाहत येते, दक्षिणेकडे तिकडे पश्चिमेकडे फिरते उलट, ती चुकली. माही यांचं म्हणणे पश्चिमेकडे वाहते का? ती गुजरातमधली नदी बघा, पश्चिम वाहिनी नदी माही, वाळवंटातून वाहणारी, ती बरोबर आहे. साबरमती पूर्वेकडे म्हटलं नाही, साबरमती सुद्धा पश्चिमेकडे वाहते, हे चुकलं. आता यांनी म्हटलं की ते ब्राह्मणी नदी वेस्टला वाहते, नाही, ती पूर्वेकडे वाहते. उत्तर दोन नंबरचं बघा, कोणती नदी कोणत्या दिशेला वाहते, कोणती नदी उगम कुठे पावते, जाऊन कुठे मिळते, तुम्हाला माहित असलं पाहिजे. उत्तरं देता आली पाहिजेत आणि उत्तरं तुम्ही देत राहणार आहात, चुकलं नाही पाहिजे. नदी प्रणाली जी आहे ती तुम्हाला करावी लागेल. Under which section of the Right of Information Act the commission रिव्हा receives second appeals against the orders of appellate officers? बघा तुम्हाला काय म्हटलंय? Right to Information Act, the commission receives second appeals against the orders of appellate officer कोणत्या कलमानुसार? सोळा, सतरा, वीस, एकोणवीस. आरटीआय आहे, माहिती अधिकार कायदा आहे. अपिलीय अधिकारी जो असतो तो कोणत्या कलमानुसार असतो असा प्रश्न तुम्हाला विचारलाय आणि उत्तर तुमचं आलं पाहिजे. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय उत्तर या ठिकाणी येतं? एकोणवीस जे कलम आहे त्यामध्ये अपिलीय ऑथॉरिटीची तरतूद आहे. सेकंड अपील म्हणतोय आपण. Which of the following is an example of unicellular organism? बघा आता युनिसेल्युलर ऑर्गॅनिझमचं उदाहरण कोणतं आहे? तुमच्या समोर वेगवेगळे ऑप्शन्स या ठिकाणी दिले आहे. पहिले दिले क्लॅडी क्लॅमी डोमोनास, दुसरं ॲनिमल, तिसरं फंगी आणि चौथं प्लांट. बघा युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम तुम्ही कशाला म्हणणार आहे? सतरा नंबरचा प्रश्न आहे, विज्ञानाचा प्रश्न आहे. याच्यामध्ये इंग्लिश शब्द वापरले जातात. हे जे पहिलं आहे ना क्लॅमिडोमोनस, ते या ठिकाणी उदाहरण आहे युनिसेल्युलर ऑर्गॅनिझमचं. Which of the following combination of river flow direction correctly match? अरे सॉरी, रिव्हिजन झालं. हा चलो आगे. A new study by a scientist of Wadia Institute of Himalayan Geology has found that three uh, glacial lakes are likely to form around dash glacier due uh, to rapid ice melt. बघा एक नवीन संशोधनाचा उल्लेख या ठिकाणी आहे. थोडंसं करंट अफेअर्स आणि भूगोल, भौगोलिक चालू घडामोडीचा हा प्रश्न आपल्याला म्हणता येईल. एक नवीन ग्लेशियर म्हणजे काय, बर्फा संदर्भातला, बर्फाने वेढलेला तलाव वगैरे आपण त्याला म्हणूया हिमालयातला. कोणतं ग्लेशियर आहे ते रॅपिड आईस मेल्टमुळे त्या ठिकाणी हे झालेलं आहे असं विचारलं तुम्हाला. आणि ते मग पारकाची, ड्रँगड्रंग, सियाचीन आणि मिलम. आता हे या ठिकाणी तुम्हाला भूगोलावरचा हा प्रश्न आहे, पण करंट अफेअर्सचा, कारण इथे याचा तुम्हाला स्टडीचा रेफरन्स दिलाय, त्यामुळे त्या दृष्टीने याच्याकडे बघावं लागतं. अठरा नंबरचा हा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि यामध्ये हे जे पारकॅचिक ग्लेशियर आहे रॅपिड आईस मेल्टमुळे त्या ठिकाणी हे झालेलं आहे असं तुम्हाला सांगितलेलं आहे. Glacial lakes are likely to form around Parkachik glacier due to rapid ice melt. पुढे जातोय आपण. Who founded the Servants of India Society at Fergusson Hill on June twelve nineteen five in Pune district of Maharashtra? Servants of India Society, त्याला आपण मराठीमध्ये मला वाटतं समाजसेवक संघ असं म्हणतो, सोसायटी असं म्हणतो.
Servants of India society कुणाची? ओके, टिळक, गोपालकृष्ण गोखले, ज्योतिराव फुले, विनोबा भावे. त्याला भारत सेवक समाज म्हणतो आपण, सॉरी माफी असेल, भारत सेवक समाज असं आपण मराठीत त्याला म्हणतो. भारत सेवक समाज कोणाचा आहे? गोपाळकृष्ण गोखले यांचा आहे. कधी? एकोणीसशे पाच बारा जून. संस्था कधी स्थापन झाली त्यावर तुम्हाला हा प्रश्न विचारला आहे. पुढे जातोय. Article seven of the Indian Constitution mentions. आता एक गोष्ट मी कालच कुठेतरी वाचलं की हे जे आर्टिकल फाईव्ह टू इलेव्हन आहे, नागरिकत्वा संदर्भातलं आर्टिकल, या संदर्भात आपले विदर्भातील महाराष्ट्रातील पंजाबराव देशमुख होते, यांचं फार जबरदस्त डिबेट्स आहेत त्यावर, त्या कमिटीमध्ये ते होते. आपलं काही गोष्टी अशा माहीत असल्या पाहिजे. आर्टिकल सेवन काय म्हणतंय? Citizenship of commencement of the Constitution, rights of citizenship of certain migrants to Pakistan, rights of citizenship of certain persons who have migrated to India from Pakistan, admission and establishment of new states. बघा, सेवन हे एकतर नागरिकत्वा संदर्भातलं आहे, त्याच्यामध्ये नवीन राज्याची स्थापना हे तर पहिले कट करा. आता पुढे तीन ऑप्शन तुम्हाला कलम माहीत असले पाहिजे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे तलाठी भरतीचा, rights of citizenship of certain migrates to Pakistan. पाकिस्तानला स्थलांतरित जे झालेले आहेत त्यांच्या नागरिकत्वाबद्दलच्या तरतुदी कलम सात मध्ये आहेत. काय? कलम सात मध्ये आहेत. पुढे जातोय मी. Which of the following statement is correct? बघा काय करेक्ट आहे. पहिले दिले तुम्हाला fungi are autotrophic proka prokaryotic organism असं म्हटलंय, फंगीबद्दलचं विधान आहे. फंगाय असंही त्याला म्हटलं जातं. The cell walls of fungi are compose of chitin and polysaccharides. बघा बरं का, तुम्हाला करेक्ट स्टेटमेंट ओळखायचं. विज्ञानाचा प्रश्न तुमच्या समोर आहे एकवीस नंबरचा. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर fungi are autotrophic prokaryotic organism म्हटलेलं आहे. इथे चुकतंय, पहिलं विधान चुकतंय. हा, आपण दुसरं म्हटलं the cell walls of fungi are compose of chitin and polysaccharides. Yes, या ठिकाणी पॉलिसॅक्राइड पासून आणि चिटिन पासून त्या ठिकाणी ते बनलेलं असतं, त्याचे सेल वॉल्स असतात फंगीच्या, हे बरोबर आहे. इथे विधान जे दोन आहे ते बरोबर आहे. जे कवक म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये, काय कवक, त्या संदर्भातला हा प्रश्न आहे. Which of the following statement is correct regarding Smile seventy five initiative? काय आहे बघा, स्माइल सेव्हन्टी फाईव्ह इनिशिएटिव्ह काय आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. बावीस नंबरचा हा प्रश्न आहे. हा स्कीम आहे, योजना आहे. पहिलं म्हटलंय this scheme is implemented by Minister of Health and Family Welfare. बघा स्माइल सेव्हन्टी फाईव्ह काय आहे? स्माइल सेव्हन्टी फाईव्ह तुम्हाला चालू घडामोडीचा प्रश्न विचारला होता, आता लेटेस्ट मधल्या योजना तुम्हाला विचारल्या जातील. पुढे दिलंय a total budget of rupees hundred crore has been allotted for the scheme for coming year till two two thousand twenty five twenty six. त्यासाठी बजेट किती आहे त्याचा एक उल्लेख केला आणि ती कोणत्या मंत्रालयाने सुरू केली तो एक उल्लेख केला. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा एक गोष्ट तर सुरू करणार मंत्रालय तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता smile seventy five health and family welfare नाही, ती महिला आणि बालविकास मंत्रालय आहे का ते तुम्हाला बघावं लागेल. पहिलं तर चुकलं, पण आरोग्य मंत्रालय नाहीये, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय त्याने सुरू केलेलं नाही. दुसरं शंभर कोटीचं बजेट होतं हे बरोबर आहे. स्माइल सेव्हन्टी फाईव्ह तुम्ही सर्च करू शकता, ओनली टू is right. आणि सध्या लेटेस्टमधल्या स्कीमकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, हे आपल्या याच्यातून सूचित होते. How many posts have been sanction by the Maharashtra government for each of the state information commission offices? प्रत्येक जे माहिती बघा, माहिती अधिकारावर तुम्हाला प्रश्न येत आहेत, मी त्याच्यावरची लेक्चर घेतलेली आहे, अजून काही सेशन घेणार आहे. तुम्हाला माहिती अधिकारावर या ठिकाणी जे प्रश्न येत आहेत, महाराष्ट्र गव्हर्नमेंट हीच प्रत्येक स्टेट माहिती अधिकार कार्यालय आहे, त्याच्यामध्ये किती पोस्ट सँक्शन केलेल्या आहे यांनी, वीस, अठरा, चौदा, सोळा, तेवढे भरल्या पाहिजे. त्या रिक्त असतात वगैरे त्या गोष्टी वेगळ्या आहेत. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे काय, तर अठरा पोस्ट जे आहेत त्या प्रत्येक माहिती अधिकार कार्यालयामध्ये यांनी सँक्शन केले आहेत. Sagar Kailas Olharkar was confirm with the Arjuna award दोन हजार बावीस इन which sport. बघा आता दोन हजार बावीसचं विचारता येतात तुम्हाला, दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत. सध्या जे अर्जुन पुरस्कार आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला माहिती काढून ठेवायची. मी चालू घडामोडीच्या सेशनमध्ये ते कव्हर करतोय, ते तुम्ही लेक्चर बघायचे, ते तुम्हाला ॲपवर अवेलेबल आहे abhyas katta. पुढे जातोय. Which of the following statement is correct regarding amphibians? बघा अँफिबियन म्हणजेच काय हो, त्यांना आम्ही उभयचर म्हणतो. उभयचर किंवा सरपटणारे जे असतात ते ते रेप्टाईल्स असतात, ते अँफिबियन्स आहेत. इथे म्हटलंय they are cold blooded animals, शीत रक्ताचे प्राणी ते आहेत. They have three chamber heart, त्यांना तीन कप्प्याचं हृदय असतं असं म्हटलेलं आहे. बघा बघा अँफिबियन्स बद्दल तुम्हाला योग्य विधान सांगायचंय. विज्ञानावरही प्रश्न येत आहेत आणि चांगल्या लेव्हलचे येत आहेत. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय बरोबर आहे? तर पहिलं, ते शीतरक्ती प्राणी आहेत का? Cold blooded, yes, amphibians. त्यांना तीन कप्प्याचं हृदय असतं का? यस, हेही बरोबर आहे. एक आणि दोन दोन्ही बरोबर आहे. विज्ञानही चांगलं करायचंय, राज्यघटनाही चांगलं करायचं आहे, इतिहासही चांगलं करायचंय, सगळंच चांगलं करायचंय तर रिझल्ट चांगला येणार आहे, अन्यथा नाही. हा abhyas katta ॲपवर तुम्हाला या ठिकाणी ही पीडीएफ अवेलेबल आहे. आणि तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही या नंबरला मेसेज करू शकता. नवीन बॅच घ्यायची असेल, नवीन बॅच ज्यांनी घेतली आहे, हा abhyas katta ॲपचा लोगो आहे, प्ले स्टोअरला तुम्हाला सर्च करायचा abhyas katta. Chanakya batch तुमची वाट बघते आणि खूप जबरदस्त रिस्पॉन्स या ठिकाणी आहे. खूप सारे मित्र जॉईन झाले. ऑफ हंड्रेड नावाचा एक कुपन कोडही तुम्हाला आपण या ठिकाणी अवेलेबल करून दिला आहे, तो अप्लाय करायचा आहे, तुम्हाला फीसमध्ये डिस्काउंटही भेटेल. थोडं इंग्लिशमधलं लेक्चर पहिल्यांदा ट्राय केला मी, चला म्हटलं बघू घेऊन, तुम्हालाही आवडलं असेल. आपण या ठिकाणी आणि लाईव्ह सेशन आपण सुरू केले आहे संध्याकाळच्या वेळेचे लाईव्ह, एक सध्या तरी साडेसात एक दहा वाजता असे दोन लाईव्ह आपण घेतोय, ते तुम्ही ॲपमध्ये जॉईन करायचे. थांबूया, धन्यवाद.